shreeswamisamarth. आपलं घर म्हणजे आपलं मंदिर असतं आणि त्या मंदिरातलं सर्वात पवित्र, ऊर्जावान आणि संवेदनशील स्थान म्हणजेच आपलं स्वयंपाकघर, म्हणजेच आपलं किचन. मंडळी, घरातला सुखशांतीचा, पैशाचा आणि आरोग्याचा सगळा संबंध हा किचनशी असतो, कारण इथेच अन्न तयार होतं आणि अन्नातूनच लक्ष्मीचं आगमन होतं. मंडळी, पण तुम्हाला ठाऊक आहे का, आपल्या स्वयंपाकघरातल्या काही अगदी छोट्या चुका आपल्या घरातील lakshmi असंतुष्ट करते आणि पैसा पाण्यासारखा खर्च होतो. आज मी तुम्हाला या तीन वस्तूबद्दल सांगणार आहे ज्या गॅसजवळ किंवा किचन ओट्यावर ठेवू नयेत. मंडळी, पहिली वस्तू आहे मीठ. मीठ म्हणजे चव, पण शास्त्रानुसार आणि वास्तूनुसार मीठ ही एक ऊर्जायुक्त वस्तू आहे. त्याचं स्वरूप चंद्र आणि पाण्याशी संबंधित आहे. गॅसजवळ म्हणजेच अग्नीच्या तत्वाजवळ ठेवलेलं मीठ या दोन्ही विरुद्ध तत्वाचं मिलन करतं आणि म्हणून अस्थैर्य निर्माण होतं. मंडळी, मीठ गॅसजवळ ठेवल्याने घरात पैशाचं वहन कमी होतं, खर्च वाढतो पण उत्पन्नात वाढ होत नाही. घरात वादविवाद, चिडचिड वाढते, अगदी छोट्या गोष्टीवरून मतभेद होतात. मंडळी, मीठ नेहमी गॅसपासून थोड्या अंतरावर कोरड्या आणि सावलीच्या ठिकाणी ठेवावं आणि लक्षात ठेवा, जर शक्य असेल तर किचनच्या ईशान्य कोपऱ्यात एका झाकणाच्या डब्यात ठेवलेलं मीठ चांगलं मानलं जातं. मंडळी, दुसरी वस्तू म्हणजे लोणचं. लोणचं म्हणजे आंबट, खारट आणि तिखट असं मिश्रण. यात मीठ, तेल आणि मसाले असतात. गॅसजवळ ठेवलेलं लोणचं म्हणजे अग्नी आणि आम्ल यांचं संगम, ज्यामुळे घरात तणाव आणि आर्थिक अस्थिरता वाढते. मंडळी, लोणचं गॅसजवळ ठेवल्याने घरात जास्त खर्च, कमी बचत अशी स्थिती निर्माण होते. घरातील स्त्री नेहमी मानसिक तणावात राहते. गॅसजवळील उष्णतेमुळे लोणचं खराब होतं, म्हणजेच अन्नाचा अपमान होतो आणि जिथे अन्नाचा अपमान होतो तिथून lakshmi निघून जाते. मंडळी, लोणचं नेहमी कपाटात किंवा दक्षिण दिशेकडील कोरड्या ठिकाणी ठेवावं, पण कधीही गॅसच्या ओट्याजवळ ठेवू नये. मंडळी, तिसरी वस्तू म्हणजे लोखंडी वस्तू. गॅसजवळील लोखंडी डब्बे, लोखंडी तवा, पॅन किंवा लोखंडी करचूल ठेवणेही अत्यंत अशुभ मानलं जातं, कारण लोखंडाचं तत्व शनिग्रहाशी संबंधित आहे. शनिग्रह जेथे अग्नीच्या तत्वाशी भिडतो तेथे विलंब, अडथळे आणि आर्थिक संकट येतात.
जर गॅसजवळील लोखंडी वस्तू ठेवल्या तर घरात नेहमी काही ना काही खर्चाचं कारण येत राहतं. अचानक दुरुस्त्या, औषधोपचार, गळती, बिल्स, काहीतरी नवीन संकट, घरात थंडपणा येतो, म्हणजेच माणसामधील आपुलकी कमी होते. मंडळी, लोखंडी वस्तू वापरल्यावर स्वच्छ धुवून कोरड्या ठिकाणी ठेवाव्या आणि शक्यतो गॅसपासून दोन फूट अंतरावर ठेवाव्यात. मंडळी, lakshmi टिकवण्यासाठी काही उपाय. आता फक्त हे तीन वस्तू टाळून भागत नाही. lakshmi स्थिर राहावी म्हणून काही उपाय रोज करणे अत्यंत आवश्यक आहे. किचन नेहमी स्वच्छ आणि सुवासिक ठेवा. स्वयंपाक केल्यावर ओटा धुवा, कोरडा करा. रात्री गॅस पुसून झाकण ठेवा. दुसरं म्हणजे गॅस जवळ एक छोटा तुळशीचा पानाचा तुकडा ठेवा. हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिसरं म्हणजे प्रत्येक सोमवार किंवा शुक्रवार मिठामध्ये थोडं गंगाजल टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. चौथा म्हणजे किचनच्या ईशान्य कोपऱ्यात पाण्याचं भांडं ठेवा. पाणी म्हणजे धनाचा प्रवाह, पण ते नेहमी स्वच्छ ठेवा. पाचवं म्हणजे स्वयंपाक करताना मंत्र म्हणा. अन्नदाता सुखी भव हे उच्चारल्याने अन्नात सकारात्मकता वाढते. मंडळी, पाण्यासारखा पैसा खर्च होतो याचं गूढ कारण म्हणजे आपण अनेकदा म्हणतो कळत नाही, पैसा टिकतच नाही. पण खरं कारण हेच असतं, घरातील ऊर्जा संतुलन बिघडलं की lakshmi स्थिर राहत नाही. आपलं स्वयंपाकघर हे ऊर्जेचं केंद्र आहे आणि इथेच पैशाचे स्थैर्य निर्माण होतं. मीठ, लोणचं आणि लोखंड ही तिन्ही तत्व जेव्हा अग्नीशी भिडतात तेव्हा ऊर्जेचा प्रवाह अनियमित होतो, म्हणजेच पैसा येतो पण टिकत नाही. म्हणूनच हे उपाय केल्यावर अनेक घरांमध्ये बदल दिसून येतात. कधी आर्थिक स्थिती सुधारते तर कधी घरातील वातावरण शांत होतं. मंडळी, लहान पण प्रभावी उपाय सांगायचं झालं म्हणजे किचनच्या प्रवेशद्वारावर स्वास्तिक चिन्ह करा. दर शुक्रवारी किचनमध्ये कुमकुम, हळद आणि फुलं ठेवून देवी लक्ष्मीचं ध्यान करा. गॅस पेटवण्याआधी हात जोडून म्हणा, अग्ने देवता नमस्तुभ्यम स्वाहा स्वधा नमोस्तुते. हे उच्चारल्यानं अन्न आणि धनवृद्धी होते. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे आपण लक्ष्मीला धनाची देवी म्हणतो, पण lakshmi म्हणजे फक्त पैसा नाही, ती म्हणजे समाधान, आरोग्य, प्रेम, कुटुंबातला स्नेह. आणि हे सगळं जर टिकवायचं असेल तर आपल्या किचनपासून सुरुवात करायला हवी. ज्या घरात स्वयंपाकघर शुद्ध, नीटनेटके आणि सकारात्मक असतं त्या घरात देवी lakshmi स्वतःच वासस्थान करते. म्हणून गॅसजवळ या तीन वस्तू ठेवू नका.
मीठ, लोणचं आणि लोखंडी वस्तू. तुम्ही पाहाल, हळूहळू घरात पैसा टिकायला लागेल, मनशांती वाढेल आणि घरात लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. जय lakshmi माता.